एवढं सांगू इच्छिते की आपण कोणत्याही गोष्टीची वास्तू बांधायचा विचार करतो, त्याच्या मागे वास्तू ही दगड आणि मातीची नसते, त्याच्या मागे असलेल्या विचारांची आणि त्या पुढे घेऊन जाणाऱ्या इतिहासाची असते. समाज तेव्हाच पुढे जातो जेव्हा समाजातली मुलं, येणारं भवितव्य पुढे जातं, शिकतं, त्याच्यात मुली आणि मुलं दोन्ही असतात. तर येणाऱ्या काळात या हॉलची अभ्यासिका सुद्धा व्हावी. दिवसभरात समजा कार्यक्रम नसते तर तुम्ही लक्ष द्या, त्या अभ्यासिकेसाठी काय पाहिजे तर मला नक्कीच सांगा. महिलांसाठी दुपारची वेळ वेगळी असावी हॉलमध्ये, जे तिकडे व्यायाम करू शकतील, गप्पा मारू शकतील, शिवणकाम असो, काही महिलांच्या ज्या तुम्हाला माहिती आहे, छोट्या छोट्या आपल्या सेल्फ हेल्प ग्रुपमधून, आपल्या सगळ्यांच्या छोट्या छोट्या बचत गटातून आम्ही काही काम करू शकलो तर महिलाही सक्षम होतील. तर समजा फक्त एका हॉलचं मल्टीपर्पज हॉल म्हणून तुम्ही काही काम केलं तर त्याचा फायदा ठीक आहे, हॉलमधून कधी कधी कार्यक्रम होतो.
की रावण को मैंने नहीं मारा. सर्व आश्चर्य झाले, मग कोणी मारलं? तर प्रभू रामचंद्रांनी पुढे उत्तर दिलं की रावण को मैंने मारा, म्हणजे त्याच्यातला मै हा जो होता ना मीपणा, त्या मीपणाने रावणला मरावं लागलं. म्हणून आपल्यातला मीपणा सोडा. दोन हजार अकरा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत लगातार पंधरा वर्ष बिनविरोध गाडीलोहार समाज उन्नती मंडळ एकोणावीसशे बासष्ट ला स्थापन झालेली लोहार समाजाची कल्याणमध्ये संस्था आहे.
बांधव म्हणून प्रत्येकाने आपलं योगदान देणं आवश्यक आहे. फुल नाही फुलाची पाकळी, कोणी एक रुपया देऊन देत, कोणी दहा हजार रुपये देऊन देत, कोणी एक लाख रुपये देऊन देत. त्याची क्षमता असेल तर समाज बांधवांनी स्वतः सुद्धा मदत करावी आणि दुसऱ्याकडून मदत आणली तर अजून त्याचा चांगला लाभ ह्या आपल्या समाजला होऊ शकतो. तर प्रत्येकाने आर्थिक भरीव मदत करणं आवश्यक आहे.
समाज कुठे आहे हा शोधण्याचा ज्यावेळी मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आजपर्यंत यश येत आलेलं आहे की आपल्या समाजाला साडेतीनशे वर्षापूर्वी काय न्याय होता आणि आता आपल्याला काय न्याय आहे याचं कुठेतरी असलेला तफावत, त्या तफावतमध्ये थोडस अभ्यास करून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. त्यानंतर महाराष्ट्रामधून Uraj Jadhav साहेब, वसाव साहेब, आपल्या संस्थेचे काही पदाधिकारी यांनी मला थोडासा सपोर्ट केला, त्याच्यामुळे हा आजचा कार्यक्रम.
इतर लोक आपल्याला कॉपरेट करण्याचा इतका प्रयत्न करतात, तर निश्चितच ही अपेक्षा आहे की आपले ज्ञाती बांधव तिथे शंभर टक्के हजर राहायला पाहिजेत. जेव्हाही तुम्हाला संस्था आवाहन करते की तुम्ही इथे या आणि आम्हाला तुमची मदत लागेल, तर प्लीज म्हणजे मनापासून विनंती आहे की तुम्ही इथे खरंच त्या आव्हानाला.